फक्त महिलांसाठी खास महत्त्वाच्या 35 टिप्स. 1. तुमचे ओठ जर खूप काळपट झाले असतील तर थोडासा मध, लिंबाचा रस आणि साखर मिक्स करून आठवड्यातून 2 ते 3 वेळेस ओठांना स्क्रब करा. यामुळे ओठांचा काळपटपणा कमी होईल. 2. जेव्हाही चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल त्यावेळेस फाउंडेशनमध्ये थोडेसे खोबरेल तेल मिक्स करावे. त्यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप बराच काळ टिकतो, तसेच स्किन देखील ग्लोईंग राहते. 3. तुम्हाला जर नेहमी थकवा जाणवत असेल तर रात्रीची झोप पुरेशी घ्यावी, तसेच आहार देखील सकस आणि पोषक तत्व असणारा घ्यावा. 4. प्रेग्नन्सीमध्ये नारळ पाणीचे सेवन आवर्जून करा. यामुळे शरीरातील पाणी कमी होत नाही आणि नॉर्मल प्रसूती होण्यास मदत होते. 5. महिलांनी प्रसूतीनंतर डिंक, अळीव, ड्रायफ्रूट्स, तूप यापासून बनवलेले लाडू खावेत. यामुळे प्रसूतीमध्ये झालेली शरीराची हानी भरून निघते. 6. तसेच कुठल्याही आजारपणातून बरे होण्यासाठी आवश्यक तो आराम करावा, त्यामुळे लवकर रिकवर होण्यास मदत होते. 7. तसेच नारळ पाणी सर्वांनीच आठवड्यातून 2 ते 3 दिवस प्यावे. यामुळे केस वाढतात आणि चेहऱ्याचा वर्ण सुधारतो. 8. खोबरेल तेल चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझिंगचे काम करते. त्यामुळे ज्यांची स्किन ड्राय असेल त्या सर्व महिलांनी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस चेहऱ्यावर खोबरेल तेलाने मालिश करावे. यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि स्किन ग्लो करते. 9. ग्लिसरीन आपली त्वचा मऊ आणि कोमल ठेवते, म्हणून चेहऱ्यावर ग्लिसरीन वापरावे. हवे असल्यास फेसपॅकमध्ये थोडेसे ग्लिसरीन मिक्स करून देखील चेहऱ्याला लावू शकता. 10. ज्या महिलांची जर मासिक पाळी खूप उशिराने येत असेल तर तारखेच्या एक आठवडा आधीपासून रोज पपई, अननसाचे सेवन करावे. यामुळे मासिक पाळी वेळेवर येते. 11. तसेच तारखेच्या आधी मासिक पाळी येत असेल तर आहारातील गरम पदार्थांचे सेवन टाळावे. यामुळे मासिक पाळी योग्य तारखेला येईल. 12. मासिक पाळी पुढे ढकलण्यासाठी कुठल्याही मेडिसिनचा वापर करू नये. त्यामुळे शरीरावर साईड इफेक्ट होतो, तसेच मासिक पाळी देखील इरेग्युलर होते. 13. परिवाराच्या आरोग्याकडे लक्ष देण्याच्या नादात स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. दुसऱ्यांसोबत स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी. त्यामुळे अगदी म्हातारपणापर्यंत देखील आपले आरोग्य चांगले राहू शकते. 14. मानेचा काळपटपणा कमी करण्यासाठी 1 चमचा बेसन पीठ, तांदळाचे पीठ, मसूर डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा बटाट्याचा रस, टोमॅटो रस मिक्स करून मानेवर लावावा. 15 मिनिटांनी घासून धुवावे. यामुळे एक आठवड्यातच मानेचा काळपटपणा दूर होतो. 15. आपल्या आहारात फास्ट फूड, जंक फूडचे सेवन देखील मर्यादित ठेवावे. यामुळे शरीरात अतिरिक्त प्रमाणात चरबी वाढणे, रक्तदाब, मधुमेह अशा आरोग्याच्या तक्रारी होत नाहीत.
16. चेहऱ्यासाठी साबण वापरू नये, त्यामुळे चेहऱ्याची स्किन खराब होते. चेहरा धुण्यासाठी नेहमी फेसवॉशचा वापर करा आणि फेसवॉश देखील माइल्ड म्हणजे कमी केमिकलयुक्त असावा. 17. महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लास कोमट दूध पिऊन झोपावे. यामुळे हाडे नेहमी मजबूत राहतात. 18. महिलांनी दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी एक प्लेट भरून सलादचे सेवन देखील करावे. यामुळे शरीराला योग्य ते पोषण मिळते आणि कुठल्याही आरोग्याची समस्या होत नाही. फक्त रात्रीच्या वेळेस सलाद खाऊ नये. 19. सर्व महिलांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शिळे अन्न खाणे आरोग्यासाठी चांगले नसते. यामुळे शरीराला कुठलेही पोषण मिळत नाही. म्हणून अन्न लागेल तेवढेच बनवा. कमी पडले तरी चालेल, परंतु शिळे अन्न खाऊ नका. यामुळे शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. जर चुकून उरलेच तर प्राणी पक्ष्यांना खाऊ घाला. यामुळे तुम्हाला पुण्य देखील लागेल आणि आरोग्य देखील वाचेल. 20. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी चेहऱ्याला स्क्रबिंग केले पाहिजे. त्यामध्ये 2 चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे चेहरा चमकदार होतो. 21. आपले पाय किंवा सांधे 40 नंतर देखील उत्तम राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दुधाचा समावेश करा. त्यामुळे हाडातले कॅल्शियम टिकून राहते आणि म्हातारपणात देखील सांधेदुखी, गुडघेदुखी अशा समस्या येत नाही. 22. शरीरासोबत आपल्या त्वचेची देखील काळजी घ्यावी, कारण आपले सौंदर्य आणि फिटनेस हीच आपली ओळख असते आणि यामुळेच आपण चार चौघात उठून दिसतो. 23. चेहऱ्यावरील जास्तीची चरबी कमी करायची असेल तर रोज फेस योगा करावा. 24. 40 नंतर दरवर्षी पूर्ण आरोग्याची तपासणी करून घ्यावी. त्यामुळे कर्करोगाची लक्षणे असल्यास लवकर निदान करता येते. कारण जास्त करून महिलांमध्ये गर्भपिशवीचा किंवा स्तनांचा कर्करोग होण्याची समस्या असते. 25. छोट्या मोठ्या दुखण्याकडे देखील महिलांनी कधीच दुर्लक्ष करू नये, कारण काही वेळा छोटे दुखणे मोठ्या आजाराचे रूप घेते. म्हणून स्वतःच्या दुखण्यावर योग्य वेळी लक्ष देऊन उपचार करून घ्यावे. 26. तसेच आपल्या आहारामध्ये नियमितपणे सकाळी किंवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन देखील करावे. यामुळे वजन तर कमी होते, शिवाय चेहरा देखील ग्लो करतो. 27. आपल्या डोक्यावर जर हलकेच पांढरे केस झाले असतील आणि कुठेतरी फंक्शनला जायचे असेल आणि अशा वेळेस कलर करायला वेळ नसेल तर पांढऱ्या केसांना थोडेसे काजळ लावा. त्यामुळे पांढरे केस लपले जातात आणि आपले सौंदर्य देखील वाढते. 28. ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज सकाळी गूळ शेंगदाणे खावेत. तसेच आहारामध्ये बीट, सफरचंद, गाजर यांचा समावेश देखील करावा. 29. ज्या महिलांची स्किन ड्राय आहे त्यांनी चेहऱ्याला कच्चे दूध लावावे. यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो.
30. नेलपेंट नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे नेलपेंट जास्त काळ टिकते आणि कोरडी देखील होत नाही. 31. आयब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी आयब्रोवर रोज रात्री वॅसलीन लावा. 32. पाण्यामुळे आपली त्वचा चमकदार राहते, त्यामुळे आपल्या आहारात पाण्याचे प्रमाण योग्य ठेवावे. तसेच रोज सकाळी हलके कोमट तहान असेल तेवढेच पाणी प्यावे. यामुळे शरीरातील घाण निघून जाते आणि त्वचा चमकदार होते. 33. चेहऱ्यावर जर डाग पडले असतील तर त्यावर थोडीशी हळद पावडर गुलाब पाण्यात मिक्स करून डागावर लावा. सतत हा उपाय केल्यास डाग लवकर कमी होतात. 34. रिकाम्या पोटी चहाचे देखील सेवन करू नये. त्यामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते आणि भविष्यात डायबिटीसचा देखील धोका वाढू शकतो. 35. रोज आंघोळीपूर्वी तिळाच्या तेलाने पूर्ण अंगाला मालिश करावी. यामुळे थकवा, आळस दूर होतो आणि दिवसभर ताजेतवान वाटते. 36. ज्या महिलांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून योगा करावा. तसेच आहारामध्ये हलके पदार्थ खावे. यामुळे वजन कमी होईल आणि तुमचं सौंदर्य देखील वाढेल. सर्व महिलांना वरील दिलेल्या टिप्स उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. अशाच नवीन माहितीसाठी किंवा टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.